त्यांना थोडं बोला क्या.
नमस्कार.
हा, नमस्कार. हा.
आमच्या गावचे नाव साकुर्डे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हा.
इथून आम्ही आलेलो आहोत.
बर.
NAAM Foundation या संस्थेमार्फत आमच्या गावामध्ये जलसंधारणाचं खूप मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे.
हम्म. हम्म.
साधारणपणे एक आठ ते नऊ तलाव आणि एक दहा ते बारा किलोमीटर इतकं स- ओढ्याचे खोलीकरण व रुंदीकरण झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इथून मागं आमच्याकडे पाऊस पडत होता, परंतु पाणी थांबत नव्हतं.
हम्म. हम्म.
आजची परिस्थिती अशी आहे, आमचे संपूर्ण ओढे नाले संपूर्ण भरून आहेत आणि आमचे पाणी जाग्यावर थांबलेले आहे, जमिनीत मुरतंय.
हम्म.
त्यामुळे आत्ता परिस्थिती अशी आहे की आमच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या विहिरीला आत्ता पाणी आहे.
हम्म. हम्म.
सर्व शेतकरी खुश आहेत आणि नक्कीच या उन्हाळ्यात आम्हाला त्या <clears throat> पाण्याचा उपयोग होईल व आमचं गाव दुष्काळमुक्त होईल.
कशा पद्धतीनं ते स्टेप बाय स्टेप सांगा, कशा पद्धतीनं सुरुवात झाली त्या कामाची, नाम नामने कशा पद्धतीने तुमच्या गावात सुरुवात केली?
त्याबद्दल सुरुवातीला आम्ही सर्व तरुण युवकांनी एक निश्चय केला होता की गावाला <clears throat> दुष्काळमुक्त करायचं.
हा. हा. हा.
त्यानंतर आम्हाला नाम संस्थेची माहिती मिळाली.
हम्म.
आम्ही सर्वजण येऊन त्यानंतर त्यांची गा त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला माहिती दिली.
हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही सर्व ठराव वगैरे करून दिले आणि त्यानंतर आम्ही सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सुरुवातीला आमच्या गावात चार मशीन एक फेब्रुवारी महिन्यात आल्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून आम्ही ओढ्याला सुरुवात केली.
हम्म.
एक एकदम एका एका वेळेस तीन ओढ्यांना आमची कामं चालू झाली. सुरुवातीला ओढ्याचे खोलीकरण झाले व त्यानंतर तलावाचे टप्प्याटप्प्याने खोलीकरण करण्यात आले व त्यामुळे एक मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे चांगला फायदा असा आमच्या गावाला झालेला आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुमचं काय मत आहे यावर? नानांचा आभार मानसाल का? नानांचं, मकरंद अनासपुरांचं?
नाही नाही, नानांचा आभार तर ना य- मानलेच पाहिजेत आणि मकरंद आबांचे बी आभार मानले पाहिजेत की कारण त्यांनी एवढ्या मोठ्या नाम फाउंडेशनची संस्था उभी करून प्रत्येक ग्रामीण भागात अ, जाऊन प्रत्येक ग्रामीण भागात अ, गेल्यानंतर तिथली पाहणी करून ते अ, गाव कसं दुष्काळमुक्त होईल आणि तिथे कसं अ, सुजलाम सुफलाम होईल हे त्यांनी जो विचार केलेला आहे तो खूप अ, अभिनंदनास्पद आहे.
बर. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्यांचे आभार म-